हाय, हॅलो, नमस्कार. तर गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात तुम्ही? मी मस्त आणि मजेत आहे आणि तुम्ही पण मजेत असाल असं गृहीत धरून चालूया आपण. तर कुठे कुठे भरपूर पाऊस झालेला आहे आणि खूप जणांचं नुकसान झालेलं आहे. तर देव करो आणि त्यांना मदत करो कोणीतरी सरकार लोकांनी. आणि खरंच सरकार लोकांनी केली पाहिजे मदत, कारण गरीब लोकांना कसं सोपं नसतं मिळण्याचं. शेती वगैरे घराचं नुकसान झालेलं आहे, कोणाचं काय वाहून गेलेलं आहे, कोण मृत्युमुखी पडलेलं आहे. तर हे ऐकून खूप वाईट वाटलेलं आहे मला. आणि आज आहे घटस्थापना. तर मी काय इकडे घट बसवत नाही, कारण आमच्या सासूबाई बसवतात गुजरातमध्ये. गुजरातमध्ये म्हणजे त्या तिकडेच राहतात, त्यामुळे तिकडेच बसवतात. आणि मी फक्त देवपूजा वगैरे करते, कारण आपल्या घरात एक जण बसवते म्हटलं दोघी दोघी कशाला ना, मग त्यांचाच उपवास वगैरे असतो. बघू शकता आपली पूजा वगैरे झालेली आहे. अशा प्रकारे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आणि देव करो आणि माझा पाय तेवढा लवकर बरा हो अशी मी देवीला प्रार्थना करते, कारण जवळजवळ आपले गणपती बसले त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच माझा पाय मुरगळला आहे. तर सर्वांना माहितीच आहे माझ्या व्हिडिओमधून. आणि अजून पाय राहिलेला नाही, त्याचं असं कारण आहे की इकडं भावाने माझा पाय चोळलेला बरं का, पण मला वाटत नाही तर मुरगळा काढलेला आहे, कारण मुरगळा निघाला असता तर अजून माझा पाय दुखत नसता आणि सुजत नसता. तर माझा अजून पाय सुजतोय, त्याच्यावर भार वगैरे पडला की. आणि मला व्हाईट साडी नेसायची होती बरं का, आज व्हाईट कलर आहे, पण माझ्याकडं काय व्हाईट साडी नाही, त्यामुळे मी काय साधी सिंपल साडी नेसलेली आहे. तर आता वाजलेले आहेत 11 वाजून गेलेले आहेत. अजून मला अजून मला स्वयंपाकाची तयारी मी काय केलेली नाही. आता स्वयंपाकाला घालायचं आहे, काय करू काय नको विचार करते. इकडं कसं असतंय, भाजीपाला भेटत नाही, त्यामुळे रोज रोज कोडं कोडं पडतं मला, रोज काय बनवू भाजी काय बनवू. आणि मुलींना काल व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, मुलींना आहे सुट्टी, कारण इकडे दसऱ्याला सुट्टी देतात इकडची लोक, कारण इकडच्या लोकांसाठी दसरा हा मोठा सण असतो त्यासाठी. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. येत्या का?
थोडं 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 थोडं.
हा चालवल्या येते मग पुन्हा.
चालली होती.
हा
चालली होती मला बी कसं मी चालली माझ्या गाडी.
कसं आहे का आणू तू सर की तिला धरू दे. धनू आता मग तर ना कशी चालवली तशी तर मग ये जात. आताच येऊन बसली बघा. आता पूजा ही करायची तेच म्हणलं फुलं घेऊन या पोरीसनी, हळदी कुंकू घेऊन आली आणि बाजारात पण पिशवी पण घेऊन आली. दिदे हळू आण, चालू आहे आरती, नाहीतर मोकळीच घेऊन येशील. आणा आरती चालू आहे का? तेल आहे का त्यात? ये आणा म्हणलं आपण पूजा करूया हळू. चालूच आहे वाटतं आरती, चालूच आहे, चालूच आहे बघा देवाची आरती. धरा.
सायकल बघा कसं चालवते. तिला छोटीच घ्यायची होती. तिची इच्छा होती छोटी घ्यायची, छोटी छोटी पाहिजे. दीदी लागले शिकवायला तिला.
सुबह, मेरा नाम तनुश्री है. मैं चारवीं कक्षा पढ़ती हूँ. आज चल मेरे घोड़े का गीत बताऊंगी. चल मेरे घोड़े चल चल चल, हिन हिनाते चल चल चल, तांगा गिंचते चल चल चल, ताकत दिखाते चल चल चल. धन्यवाद.